नमस्कार, आपण आज वीर भिवडी गण या चिवेवाडी या ठिकाणी आपण पाहत राहा माय मराठी न्यूज चॅनल. मी आहे पत्रकार छाया नानगुडे. दादा, काय नाव तुमचं?
वसंत तिवे.
चिभे.
हां.
काय करता? दुकानचा व्यवसाय?
हे आपला दुकानचा व्यवसाय आहे, बाकी काय नाही.
व्यवसाय करता.
हा.
बाकी घरात मुलं वगैरे काय?
बाकी काय नाही, व्यवस्थित चालले आपले दुकान.
व्य- व्यवस्थित आहे. आता जिल्हा परिषदची निवडणूक आता काही दिवसात येत आहे, या संदर्भात तुमचा कल कोणाकडे आहे, कसं सांगता दादा मला आता?
हां. आता हे तुम्हाला आता सांगितलं, आता ते कसं आहे, कलियुग आहे ही, कोण येते कोण इथं सांगता येणार नाही म्हणजे.
हम्म. आता तीन उमेदवार आहेत आता इकडं, जे- म्हणजे अं, वजनदार, ऐका ना, वजनदार तिन्ही उमेदवार आहेत.
हा, पण तशी सगळी स- तशी सगळी दार सगळी दाराव येणार येणार.
आता मला असं वाटतंय की आता अं, एक राष्ट्रवादीचा अं, पुष्करराव जाधव यांनी आता नवीन उप- म्हणून युवक आहे, या संदर्भात मला असं वाटतं की परिवर्तन घडन का नाही घडेल, काय सांगतात त्यांच्या संदर्भात तुम्ही आता?
हा. हा. आता कसं आहे ते तुम्हाला तर पैसे.
तो व्यक्ती कसा म्हणून वाटतो तुम्हाला आता?
हा.
चांगला वाटतंय?
हो.
ओके, म्हणजे परिवर्तन होईल असं वाटतंय तुम्हाला?
हा.
नक्कीच. तर तुम्हाला आता भविष्यात काय वाटतंय, म्हणजे की काय हो आपल्यासाठी इथे काय अडचणी आहेत, काय नाही, काय सांग?
तसं तसं मला बी सांगता येणार नाही, माहिती आहे का?
हम्म. आपल्या गावामध्ये काय सुविधा कमी आहे, काय आम्ही तिथून पोहोचवायचा प्रयत्न करतो.
सुधारणा म्हणजे कसं आहे, आपले काय करतात कामं, काय नाही काय काय नाही, कुठली गोष्टी करतात कामं.
करतील.
हो.
करतील नक्कीच. असं तुम्हाला नवीन चेहरा नक्कीच हे आहे.
बाकीचं काय आहे? मग कसं कोण पक्षी करतो कोण नाही, याचं कसं तसं आपलं नाव घेता येत नाही कोणाचं.
हा, अच्छा, नाव सांगता येत नाही.
हो.
हम्म, चालेल चालेल, धन्यवाद.
हो.
नमस्कार दादा, काय नाव तुमचं?
नमस्कार नमस्कार. वसंत बोराणे.
बोराणे. कुठे तुम्ही प्रॉपर इथलेच का?
इथलेच.
इथलेच. काय आता अं, जिल्हा परिषद आता अंतिम टप्प्यामध्ये एक निवडणूक येत आहे, तर त्या वजनदार भक्कम चांगले उमेदवार इथं आहेत, तर तुम्हाला त्यांचा कल कसा वाटतं?
हां.
तीन उमेदवार चांगले व- वजनदार आहेत, पुष्कर भैया जाधव आहेत, हरिभाऊ लोळे आहेत, समीर जाधव आहेत, यांचा आपला कल कोणाकडे सांगताना आता?
हां. हां. ज्याचे काम करतील त्याच्याकच राहणार, तर कोणाकडे राहणार?
नवीन व्यक्ती म्हणून आपला पुष्कर जाधव आहे, त्यांच्या संदर्भात तुम्ही काय बोलतात? तर चांगले काम करीन नवीन चेहरा असं वाटतंय का तुम्हाला? पुष्कर भैया जाधव हे चांगले
ज्याच जे काम करेल त्याच्या मागच जाणार ना.
ते करणार. पण नवीन चेहरा तुम्हाला असं वाटतं का आता इथून पाठीमागे तुम्ही आता मला काही थोडंसं भेटलं काय की काही कामं झाली नाही, तर काही लोकांचं आपल्याला समस्या भेटलेल्या आहेत, तर तुमचं मत आहे की नवीन पिढी चांगली काम करेन म्हणून आता?
मग हां. नाही नाही नाही, काम केलं तर जाणार त्यांच्याच मागे.
हा नवीन आणि पुष्कर भैया जाधव हे तुम्ही ह्यांना ओळखता ना?
हो. ओळख.
नमस्कार. आपल्याला अं, ज्येष्ठ नागरिक इथे बसलेले दिसत आहेत. आपण यांच्याकडे जनतेचा कौल कोणाकडे आहे हे जाणून घेण्यासाठी आपण इथं आहोत. तर आता जिल्हा परिषदेचं काही दिवसात अं, निवडणूक लागत आहे. आता जनतेचा नव- जिल्हा परिषदला हरिभाऊ लोळे असतील, पुष्कर भैया जाधव असतील, समीर जाधव असतील, तर यांचा जनतेचा कौल आता काय सांगतात, कसं आहे आणि यांच्या मनाच्या समस्या काय आहेत, आपण हे जाणून घेण्यासाठी आपण इथं आहोत. दादा, काय सांगतात?
आता सध्या तरी पुष्कर भैया आणि हरिभाऊ लोळे यांची भाजपतर्फे हवा चाललेली आहे.
हम्म. हा. हवा चाललेली आता.
हा.
हम्म. पुष्कर भैया जा- जाधव यांना तुम्ही कसं काय ओळखता, म्हणजे काय म्हणजे त्यांचं
ते आपले यायचे ना कायम इकडे तिकडे फिरायचे.
येत होते.
हा. आणि
त्यांनी इथं काही असं काही काम वगैरे अं, तरुणांसाठी काही कामं त्यांनी केले आहेत?
मग अजून तरी केलेलं नाहीत, पण त्यांनी सांगितले हो आम्ही निवडून आल्याच्या नंतर तुम्हाला काय पाहिजे हवे ते काम तुमची करू शकतो, तुमच्या गावाच्या जवळ आहे शेजारी.
अच्छा. जवळ आहे. मग ते व्यक्ती म्हणून तुम्हाला तरुण कसा वाटतोय?
हाय बरे वाटते तर.
हम्म. बरे वाटतात.
हा.
बरं, तुम्हाला असं वाटतं की तुषारभाई हा जाधव तुम्हाला अं, नवीन तरुण पिढीसाठी हे कामं करतील असं तुमचं?
नवीन पिढीवालेच काम करतील, कारण इथून मागे जे आम्ही कवायना निवडून दिले तर त्यांनी परत पाहिलं नाही चिवाडी गाव कुठे आहे, क- कुठं नाही.
हम्म. हम्म.
म्हणजे ती यायचे तर लांबच, आमच्या समस्या लांबच राहिल्या, सांगायच्या कोणाला आम्ही समस्या.
ओके. बरं ठीक आहे, पण तुम्हाला नवीन चेहरा परिवर्तन घडवणार आहे.
हा.
अच्छा. तुमच्या शहरात आता म्हणजे गावाची कमतरता काय आहे, काय सांगतात त्यांच्याविषयी, मेसेज काय करतात?
आता म्हणजे आम्हाला ते तरुण पोर आहे, त्यांना कुठली नोकरी नाही किंवा गावात अं, रस्ते व्यवस्थित नाही, पाणी आम्ही वर वर्षाची पानपट्टी भरतोय, आम्हाला दोन तीन अं, दिवसांनी पाणी येतंय.
हा. हम्म. हम्म. अच्छा.
म्हणजे आम्ही सरकारतर्फे एवढं सांगू इच्छितो की आम्ही वर्षाची पानपट्टी भरतोय आणि तुम्ही आम्हाला तीन महिन्याचंच पाणी देताय.
हम्म. तुमचा हा मेसेज आम्ही तिथपर्यंत नक्की पोहोचवू.
हा.
धन्यवाद.